शीळ येथील अल हिदाया स्कुल तात्काळ सील करून संचालकांवर गुन्हा दाखल करा. शीळ येथील शिबली नगर परिसरातील बेकायदेशीररित्या अनधिकृत अल हिदाया स्कुल चालवून विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या संचालकांवर आणि व्यवस्थापकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी तक्रार समाज कार्यकर्ता शिवकुमार गायकवाड यांनी ठाणे महानगरपालिकेकडे केली आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले, ठाणे महानगरपालिकेने त्यांना नोटीस देऊन शाळेच्या संचालकांना 29 लाख रुपयांचा दंड आकारला असून सुद्धा त्यांनी शाळा बंद केली नाही. यावरून असे दिसते की शाळेचे संचालक ठाणे महानगरपालिकेच्या निर्देशाला जुमानत नाही. ही शाळा संपूर्णपणे अनधिकृत असून सुद्धा पालकांनी या शाळेत मुलांचे ऍडमिशन घेतले आहे. त्यातल्या काही पालकांना या शाळेबद्दल काही माहिती नसावी. या शाळेत कुठल्याही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊ नये व आपल्या मुलांचं भविष्य खराब करू नये. पालकांनी या शाळेची सर्व माहिती घ्यावी, असे आवाहन गायकवाड यांनी केले आहे.
यांची चौकशी केली असता शिक्षण विभागाच्या अशा निदर्शनास आलं, खरंच ही मागील 2 वर्षापासून, 2 ते 3 वर्षापासून ही शाळा सुरू आहे. त्यानंतर मी संबंधित विभागात पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर शाळेत पाठपुरावा केला असता पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी जे शाळेचा पंचनामा केला, पंचनामा करून अहवाल तयार केला त्यांनी आणि तत्काळ शाळा बंद करण्यासाठी त्यांना सांगितलं. पण शाळेच्या प्रभाग समिती अंतर्गत दोस्ती या परिसरामध्ये अल हिदाया पब्लिक स्कूल या नावाची शाळा चालू आहे. या संदर्भात मी जे आहे शिक्षण विभागाला तक्रार केली होती. संबंधित विभागाने याची दखल घेऊन या शाळेची स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणी केल्यानंतर शाळेत संबंधित विभागाच्या अशा निदर्शनास आले की खरंच ही शाळा बेकायदेशीर विना परवाना ही शाळा चालवण्यात येत आहे. त्या संदर्भात शिक्षण विभागाने यांना सूचना दिल्या की हे शाळा तत्काळ बंद करावा. हे शाळा तुमची सदर शाळा ही ठाणे महानगरपालिकेमध्ये नोंद नाही आहे आणि तुम्ही ही शाळा बेकायदेशीरपणे चालवत आहे. तर त्यावेळी शाळेचे संचालक आणि संस्थापक यांनी त्यांनी महानगरपालिकेची दिशाभूल करून त्यांना ॲफिडेविट दिले की आम्ही ही शाळा बंद करतो आणि यापुढे चालवणार नाही. तरी शाळेच्या संचालकांनी पुन्हा जून महिन्यात बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे. त्यानंतर मी पुन्हा त्या शिक्षण विभागाच्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना भेट देऊन पुन्हा निदर्शनास आणून दिलो. तेव्हा त्यांनी पुन्हा त्या माझ्या तक्रारावर दखल घेऊन त्यांना ही नोटीस दिली आहे, 39,50,000 रुपयाचा दंड आहे इतका आणि 7 दिवसाच्या आतमध्ये शाळा बंद करण्याची अशी समज या पत्रात त्यांनी दिली. ही नोटीस देताना सुद्धा कायद्याची कोणती धाक आणि भीती न बाळगता हे शाळेचे संचालक, संस्थापक जे काय आहेत त्यांनी बेकायदेशीरपणे ही शाळा चालवत आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं भवित्याशी खेळ करत आहे लोक.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी हेच आहे की ठाणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत आणि पोलीस आयुक्त साहेब ठाणे शहर त्यांनी तत्काळ यांच्यावरती जे परिपत्रका निर्णयानुसार त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी आणि त्या मुलांच्या विद्यार्थ्यांसोबत जे काही हे लोक खेळ करतायत, शाळेचे संचालक, व्यवस्थापक यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी, हीच माझी मागणी आहे.